चंद्रशेखर बावनकुळे दीपक काटेचे गॉडफादर, पोलीस तपास अधिकारी बावनकुळेंचा नातेवाईक. प्रवीण गायकवाडांचा सनसनाटी आरोप. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर रविवारी अक्कलकोटमध्ये शिवधर्म प्रतिष्ठान या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. या संघटनेचा प्रमुख दीपक काटे हा भाजपचा पदाधिकारी असल्याची बाब समोर आली होती. या पार्श्वभूमीवर प्रवीण गायकवाड यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेत भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर गंभीर आरोप केले. चंद्रशेखर बावनकुळे हे दीपक काटे यांचे गॉडफादर आहेत. त्यांच्याकडून दीपक काटेला राजकीय पाठबळ आणि पाठिंबा पुरवण्यात आलेला आहे. devendrafadnavis आणि मी स्वतः तुझ्या पाठीशी आहोत असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर सभेत सांगितल्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे. त्यामुळे माझ्यावर झालेल्या हल्ल्याचे मास्टरमाइंड चंद्रशेखर बावनकुळे हेच आहेत असा आरोप प्रवीण गायकवाड यांनी केलेला आहे. या प्रकरणात दीपक काटे याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे होती. मात्र अक्कलकोटमधील पोलीस तपास अधिकारी ढाकणे हा चंद्रशेखर बावनकुळे यांचा नातेवाईक आहे. दीपक काटे याला जामीन मिळवून देण्यासाठी योजना आखण्यात आली होती. एखाद्या गुन्हेगाराला बेलवर सोडायचं, त्याच्याकडून सामाजिक कार्यकर्त्याची हत्या घडवून आणायची हा भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा डाव आहे. त्यांनी शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्यावर मारेकरी घातले होते. अगदी अलीकडे महात्मा गांधी यांची गोडसेसारख्या मारेकरीकडून हत्या करण्यात आली आणि त्याचे आता उदात्तीकरण केलं जात आहे. हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचा वारसा आहे अशी टीका प्रवीण गायकवाड यांनी केली आहे.
स्वतः बावनकुळे काय म्हणतात ते महत्वाचे. ते म्हणतात की मागच्या सरकारने दीपक काटेकरांना गुन्हेगार ठरवलं होतं, मुद्दा नंबर एक. तर त्यांना ते म्हणतात की मला तुमचा गर्व आहे आणि तुम्ही आता काम करा, तुमच्यावर जबाबदारी दिली जाईल, तुम्ही घाबरू नका, तुमच्या मागं देवेंद्र भाऊ आणि बावनकुळे स्वतः म्हणतात मी तुमच्या पाठीशी आहे. आता जामीन देणं जामीन देणं हे मी जे तुम्हाला दाखवतोय हे माझ्याकडे त्यांचं एफ आर आहे. एका गुन्हेगाराला जामीन मिळवून देणं, याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि ते दिल्यानंतर त्याला एक टास्क देणे, जिची योजना मी सांगितलं की संघ परिवारामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, राज्यघटनेचे समता, बंधुता, न्याय, तत्व, मानवता हे जे विषय आहेत हे सगळे आता थांबले पाहिजेत. राजकीय दृष्ट्या या सामाजिक संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये बामसेफ असेल, बहुजन समाजाच्या अनेक संघटना, त्यापैकी वंचित बहुजन आघाडीचा एक विषय आहे, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड. तर गेल्या महिन्यामध्ये अशी मीटिंग झाली होती की यांचा बंदोबस्त केला पाहिजे. मी जे सांगतोय ही न्यायालयाने दिलेली एफ आर I आहे. आता खरं तर त्यांना आर्म ऍक्ट प्रमाणे जामीन मिळू शकत नाही, मग जामीन दिला कोणी? आणि ज्या अर्थी स्वतः दीपक काटे हे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना गॉडफादर म्हणतात, गॉडफादर म्हणतात. त्यांचं संभाषण व्हायरल झालेलं आहे, गॉडफादर म्हणतात. आता गॉडफादर आहेत आणि गॉडफादर म्हणतात की तुम्ही काही करा, तुमच्या मागं devendrafadnavis आहेत आणि मी स्वतः आहे. आणि मला जीवे मारण्याची जी काय, मी तुम्हाला सांगतो, मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे, आर एस एसच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे, कारण आमची आणि त्यांची वैचारिक लढाई आहे. तशी पार्श्वभूमी जर कुणाची असेल वैचारिक लढाईची तर आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.